The Daily Update News.
स्थानिक जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ, जिल्हा क्रीडा परिषद यवतमाळ तसेच क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणेद्वारा आयोजित चौदा वर्षातील जिल्हा बुद्धिबळ स्पर्धा सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मारेगाव येथे प्रथमच संपन्न झाल्या. या स्पर्धेत प्रत्येक तालुक्यातील अव्वल पाच खेळाडूंची मुलामुलींची निवड करण्यात आली होती. शासनाद्वारे आयोजित या स्पर्धेचे विशेष महत्त्व असते. चौदा, सतरा, एकोणवीस वर्ष आतील तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा नुकतीच यवतमाळ येथे पार पडली. मारेगाव दिनांक सहा ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत दोन दिवसीय झालेल्या या चौदा वर्षीय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विविध रेटेड प्लेयर्स सहभागी झाले होते. समर्थने पाच जणांचा पराभव करीत अव्वल स्थान पटकावले. स्वतः सोळाशे मानांकन प्राप्त करण्यासाठी समर्थने भरपूर मेहनत घेतली आहे. यवतमाळ येथील स्कूल ऑफ स्कॉलर्सचा अकरा वर्षीय ग्रँडमास्टर बुद्धिबळचा खेळाडू मास्टर समर्थ अविनाश मसराम इयत्ता सहावीमध्ये. अगदी लहान वयाचा समर्थ याने अकराव्या वर्षातच पदार्पण करत खेळाडूंमध्ये पहिला क्रमांक प्राप्त करून विभागस्तरीय स्पर्धेसाठी आपली पात्रता सिद्ध केली. याआधी सुद्धा विविध स्पर्धेत मानांकन वाढवून विजेतेपद प्राप्त केले. जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे सन्माननीय सचिव मोहन केळापुरे आणि या स्पर्धेचे मुख्य आयोजक घनश्यामजी राठोड यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातून तो एकमेव खेळाडू होता जो सर्वात लहान वयाचा होता. आपल्या यशाचं श्रेय तो त्याचे शालेय प्रशिक्षक अभिजित पवार, शाळेच्या प्राचार्य रीना काळे मॅम, उपप्राचार्य जागृती गंडेंचा मॅम, प्रशासकीय अधिकारी श्रीकांत ठाकरे तसेच सुपरवायझर सायली कशाळकर मॅम आणि क्रीडा शिक्षक प्रमुख संजय कोल्हे, पंकज शेलोटकर, महेश गहुकार, रोशना घुरडे, हर्षा इंगळे आणि त्यांचा मोठा भाऊ राम मसराम आणि आई वडील तसेच श्रीराम बुद्धिबळ अकॅडमी यवतमाळचे संचालक प्राध्यापक अविनाश मसराम यांना देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.